मित्रांनो, तुम्ही जर का लेक लाडकी या योजनेसाठी फॉर्म भरला असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण एक GR काढण्यात आलेला आहे. या GRमध्ये मित्रांनो 9 कोटी 80 लाख रुपयांचा निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. तर तो GR आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि लेक लाडकी योजना नेमकी काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही GR इथे पाहून घेऊ शकता आहे. लेक लाडकी या योजनेसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे मित्रांनो. GR दिनांक तुम्ही इथे पाहू शकताय 28 फेब्रुवारी 2025, म्हणजेच मित्रांनो कालचाच हा GR आहे. तर या GRमध्ये आपण थोडंसं खाली येऊन पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकताय, लेक लाडकी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता सन 2024-25 या आर्थिक वर्षात खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 9.80 म्हणजेच अक्षरी तुम्ही पाहू शकताय 9 कोटी 80 लाख रुपये निधी वितरित करण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे थोडं खाली येऊन सुद्धा इथे पाहू शकताय. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपण आता पाहूयात की लेक लाडकी योजना ही नेमकी काय आहे. तर मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री याच्या आधी एक योजना होती, माझी कन्या भाग्यश्री योजना. ही योजना सुधारित अधिक्रमण करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना ही सुरू करण्यात आली. 1 एप्रिल 2023 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर का करण्यात आलेली आहे? मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवण्यासाठी, त्यानंतर मुलीच्या शिक्षणास चालना देण्यासाठी, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखण्यासाठी, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहन करण्यासाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी शिधापत्रकाधारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीमध्ये गेल्याच्यानंतर 6,000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे टोटल एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येते मित्रांनो या लेक लाडकी योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपण थोडीफार माहिती घेऊयात. ही योजना पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबांमध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एखाद्या कुटुंबात एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला सुद्धा ही योजना लागू असणार आहे. या योजनेच्या पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. 3 नंबरला पाहू शकताय. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन करणे आवश्यक आहे. नंबरला तुम्ही पाहू शकता, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जोड्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहील. मात्र माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखापेक्षा जास्त नसावे, तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लेक लाडकी योजनेअंतर्गत जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.